नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. मतदानाचा टक्का वाढला, धोका कोणाला? राज्यामध्ये आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मतदान प्रक्रिया पार पडली. खानापूर आटपाडी मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत सर्वसाधारणपणे एकोणसत्तर टक्के मतदान झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रचंड मेहनतीमुळे ही टक्केवारी वाढल्याचे समोर आले आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार सुहास बाबर, महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील, अपक्ष राजेंद्र देशमुख यापैकी नेमके कोणाला धोक्याची घंटा आहे याची चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघामध्ये जवळपास सदुसष्ट टक्के इतकी मतदानाची टक्केवारी होती, परंतु आज झालेल्या मतदानात त्यामध्ये दोन टक्के वाढ झालेली आहे. हे दोन टक्के वाढलेले मतदान नेमके कोणाच्या पारड्यात जाणार त्यालाच यशाची चव घेता येणार आहे. दिवसभरामध्ये संपूर्ण मतदारसंघात विविध मतदारांनी मतदान करून आपले कर्तव्य पार पाडले आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण तरुणी यांच्यासह वृद्ध, अपंग यांच्यासारख्या असंख्य मतदारांनी या मतदानात सहभाग घेतला होता. प्रचंड उत्साहात ही मतदान प्रक्रिया संपूर्ण मतदारसंघात पार पडली आहे. शनिवारी या मतदानाची मतमोजणीची प्रक्रिया संपन्न होणार आहे. त्या दिवशीच हा वाढलेला टक्का कोणाच्या बाजूने गेला आणि विजयी उमेदवार कोण असणार याची घोषणा होणार आहे. तरी पण आता सध्या दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते मात्र आपल्याच नेत्याचा विजय निश्चित असल्याचे बोलून दाखवत आहेत. त्यामुळे उमेदवारांसह मतदार आणि नागरिक हे संभ्रमात पडले आहेत. परंतु दिनांक तेवीस नोव्हेंबर शनिवारपर्यंत अधिक माहितीसाठी सर्वांनाच प्रतीक्षा करावी लागणार आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.